नमस्कार, मायसेल्फ निर्मला संजय बच्चा. आपण आलो येवल्यामध्ये. अं, मी या मॅडमला जे प्रोडक्ट दिले होते वजन कमी करण्यासाठी, आपण आता आधी त्यांची प्रथम ओळख करून घेऊया, नंतर आपण त्यांना विचारूया त्यांना काय रिझल्ट आलाय. अं, नमस्कार मॅडम. मॅडम, तुमचे अं, नाव सांगा.
नमस्कार, माझे नाव अर्चना राजगुरू.
अं, तुमच्या गावाचं नाव पण सांगा.
अ, अ, येवल्यामधील अंगणगाव येथून मी आहे.
मॅडम, अं, हे प्रोडक्ट घेण्यापूर्वी तुमचं वजन किती होतं?
हे प्रोडक्ट घेण्याच्या पूर्वी माझं वजन पंच्याहत्तर किलो होतं.
हे प्रोडक्ट घेतल्यानंतर तुमचं वजन किती कमी झालं?
अ, दोन महिन्यांमध्ये माझं नऊ किलो वजन कमी झालेलं आहे आणि आता माझं किलो वजन पासष्ट किलो आहे.
मॅडम, अजून तुम्ही प्रोडक्ट कंटिन्यू घेतायत का?
नाही, आता दोन महिन्यापासून मी हे बंद केलेले आहे.
बंद केलंय. अं, आता तुमचं वजन वाढलंय का? दोन महिन्यापासून तुम्ही आता घेतच नाहीये, तरी पण तुम्हाला
नाही नाही, मला असा कोणताही साईड इफेक्ट झालेला नाही आणि माझं वजन आहे तेवढंच आहे.
आहे तेवढंच आहे, यामध्ये वाढलेलं काहीच नाही, तुम्हाला काही साईड इफेक्ट पण नाही.
नाही नाही नाही.
अं, मग हे अं, जे प्रोडक्ट तुम्ही घेताय हे लोकांना तुम्ही याबद्दल काय सांगू शकता?
अतिशय छान आणि विदाऊट साईड इफेक्ट असे हे प्रोडक्ट आहे आणि छान आहे शरीरा शरीरासाठी पण आणि आपल्या शरीराला चांगल्या सवयी पण लागतात याने.
अं, मॅडम, हे प्रोडक्ट तुम्ही घेत होता त्यामध्ये तुम्ही काही डाएट फॉलो केला का?
हो, डाएट केलं. सकाळी उठल्यानंतर मी जसं शक्य होईल तसा मी वर्कआउट करायचे किंवा वॉकिंग करायचे आणि अं, सकाळी नाश्ता असायचा माझा पोहे, उपमा किंवा बेसन पिठाचे आपण जे धपाटे खातो किंवा मग भिजवलेले कडधान्य हा माझा नाश्ता असायचा. दुपारी बाराला मी दोन पोळ्या आणि बटाटा मी आहारामध्ये बिलकुल घेतला नाही, साबुदाणा घेतला नाही, भात मी खाल्लेला नाहीये. अं, दोन पोळ्या आणि आपली भाजी नॉर्मल कमी तेलाची भाजी मी दुपारच्या आहारात घ्यायची. चार वाजता एखाद्या फ्रूट खायचं आणि रात्री जेवणामध्ये मी पण भाजी पोळी मी खाल्लेली नाही, भात पण खाल्लेला नाही. ज्वारीची भाकरी आपली सर्वसाधारण बिना तेलाची भाजी, कमी तेलाची भाजी किंवा मग फळं वगैरे खाऊन मी असं डाएट मी फॉलो केलेलं आहे.
म्हणजे तुम्ही डाएट पूर्णपणे फॉलो केला तसं, मग हे प्रोडक्ट घेऊन तुम्ही समाधानी आहात का?
हो, नक्कीच.
तुम्ही याच्याबद्दल लोकांना काय सांगू शकता?
नाही, लोकांनी हे प्रोडक्ट वापरलेच पाहिजे. म्हणजे अं, वजन वाढीमुळे बरेचसे आजार आपले वाढतात आहे आणि अं, कमी वेळेत किंवा धावपळीच्या जीवनात ज्यांना वर्कआउट करणं शक्य नाही किंवा प्रॉपर एकदमच प्रॉपर डाएट जे लोक करू शकत नाही अशा लोकांसाठी हे प्रोडक्ट एकदम छान आहे.
छान. मॅडम, अं, हे प्रोडक्ट नंतर अजून आपल्या काही कंपनीचे जे बाकीचे प्रोडक्ट आहेत तुम्ही ते काही यूज केलं का?
हो, फेस क्रीम घेतली, एक सोप होता आणि फेस पावडर, डिश वॉश असे बरेचसे प्रोडक्ट मी वापरले आणि ते पण अतिशय छान होते.
छान आहे. तुम्हाला त्याचा पण रिझल्ट छान आला ना?
हो, आणि आत्ताही मी कंटिन्यू करते.
फेस क्रीमचा रिझल्ट कसा आला तुम्हाला?
छान आहे फेस क्रीम म्हणजे विदाऊट साईड इफेक्ट आहे, सगळ्यात महत्वाचं छान आहे.
फेस क्रीम म्हणजे तुम्ही हे प्रोडक्ट सगळेजण घेऊ शकता.
हो.
धन्यवाद.